उत्तर महाराष्ट्रातील नंबर 1 TV channel Aawaj TV, आवाज आपल्या सर्वांचा.
बारावी गाव खडकपाडा कल्याण येथे काल एका 5 दिवसीय एका स्त्री जातीचा अर्भक प्लास्टिकच्या थैलीत टाकून रात्रीच्या सुमारास कचऱ्यात फेकण्यात आले. सकाळी कचरा उचलणाऱ्या घंटागाडीतील कर्मचाऱ्यांना या अर्भकाचा मुलीचा रडण्याचा आवाज ऐकू आल्याने त्यांनी सदर मुलीला एका कपड्यात गुंडाळून सुरक्षित स्थळी हलवून त्वरित गावाच्या पोलीस पाटलांना व खडकपाडा पोलिसांना याची माहिती दिली. पोलिसांनी सदर अर्भकास त्वरित KDMCचे वसंत वेल्ली हॉस्पिटलमध्ये दाखल केले व ठाणे जिल्हा बालकल्याण समितीला याची सूचना दिली. त्या अनुषंगाने बालकल्याण समितीचे अध्यक्ष राणी जयप्रकाश बैसाने, सदर मनीषा झेंडे त्यांनी त्वरित वसंत वेली KDMCच्या सरकारी हॉस्पिटलला भेट देऊन संबंधित डॉक्टरांकडून त्या मुलीची वैद्यकीय स्थिती जाणून घेत तातडीने पुढील उपाय योजना आखण्यास सुरुवात केली.
सर, काल आज एक अर्भक मिळालेला आहे आणि तुम्हाला प्रथमदर्शी आढळलं, काय सांगाल याबद्दल?
मला त्या ग्रामस्थांनी फोन केला का पाटील असं असं झालं आहे, तर मी त्वरित त्या ठिकाणी पोचलो, शिवमंदिरच्या परिसरात आमच्या बारावी गावच्या. तिथे जाऊन बघितलं तर ते बाळ असं त्या पिशवीमध्ये होतं. ते आम्ही बाहेर काढायला सांगितलं. बाहेर काढून त्याचं सगळं संगोपन केलं. पण संगोपन करायच्या अगोदर मी पोलीस स्टेशनला आलो. पोलीस स्टेशनवर फोन केला का मी त्याला संगोपन करा त्याचं, ते साफ वगैरे केलं. जास्त त्याच्या अंगावर किडे वगैरे होत्या गवतातल्या, ते साफ करायला सांगितलं. मग त्याच्यानंतर ते सगळं झालं, पोलीस वगैरे गेले, मग ती त्यांची टीम आली. टीमच्या नंतर त्यांनी मग इकडं घेऊन आले.
कोणी ते अर्भक फेकलं का याचा तपास लागला?
त्याचा तपास आम्हाला काही कल्पना नाही.
मॅडम, आज रुक्मणीबाई हॉस्पिटल या ठिकाणी तुम्ही आलेला आहात. लहान बालकाला टोपलीत कुठे फेकले गेलेलं होतं, काय परिस्थिती आहे, काय स्थिती आहे आता बालकाची?
खरं पाहता ही फार दुर्दैवी घटना घडली. आज आपण स्वातंत्र्याचा 79वा स्वातंत्र्य दिन साजरा केलेला आहे आणि अशा पद्धतीची बातमी लगेच 2 दिवसानंतर आपल्याला मिळते. फार अत्यंत वाईट घटना घडलेली आहे. पण आज आम्ही जशी आम्हाला खबर पोलिसांमार्फत मिळाली, आम्ही तात्काळ दोघी इथे हजर झालो. बाळाची परिस्थिती बघितली. डॉक्टरांनी दिलेल्या माहितीप्रमाणे सध्या बाळाला इन्फेक्शन आहे आणि बरेच काही इश्यूज आहेत. तर 15 एक दिवस लागतील बाळ रिकवर होण्यासाठी. तर फार वाईट वाटलं हे सगळं बघून. परंतु आम्ही वारंवार आवाहन करतोय लोकांना की जर तुम्हाला अशा पद्धतीने जर मूल नको असेल तर ते तुम्ही वेगवेगळ्या माध्यमातून तुम्ही बालकल्याण समितीच्या मार्फत घेऊ शकता किंवा आमचे काही सोशल वर्कर्स असतात, NGOs असतात, ह्या सगळ्या लोकांना तुम्ही संपर्क करू शकता. तरी अशा घटना घडतात तरी फार अत्यंत वाईट आहे. पण तरी एक असं वाटतंय की अजूनही शासन, NGOs, आपण सगळ्या ह्या कामामध्ये कुठेतरी कमी पडतोय, जनजागृती कमी पडते, तर आपल्याला बरंच या विषयावर काम करण्याची गरज आहे असं मला वाटतं. बाळाचे उपचार पूर्ण झाल्यानंतर पोलीस बालकाला बालकल्याण समितीसमोर घेऊन येतात. त्याच्यानंतर पुढे बालकाला पुनर्वसन केंद्रामध्ये, म्हणजे आमच्या डोंगरीचे जनजागृती संस्था आहे, तिथे आपण बाळाला दाखल करू शकतो. तर पुढील डिसिजन्स घेतले जातील ॲज पर त्याची हेल्थ कंडिशन बघून.
रोजच्या ताज्या घडामोडींसाठी आवाज टीव्हीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.